सायबर पोलीस ठाण्याकडे 97/25 हा क्रमांकाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. यामध्ये कंप्लेंटांना त्यांच्या बँक अकाउंट आणि आधार कार्डला लिंक अकाउंट यामध्ये ड्रग्ज वगैरेचा अँटी नार्कोटिकचा पैसा येतो आणि अशा तऱ्हेने भीती दाखवून त्यांना डिजिटल अरेस्ट करण्यात आले होते. त्यांनी 33 लाख रुपये त्यावर त्यांच्याकडचे वेगवेगळ्या अकाउंटमध्ये भरून त्यांच्यावर फसवणूक झाली होती. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर, माननीय joint CP sir, crime sir आणि माननीय DCP sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः आणि API Pandhare आणि पथक असे करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही रूपम सन ऑफ रमेश सिंग तंवर वय 28, लुधियाना, मिवनी हरियाणा इकडचा एक आरोपी 28 वर्ष याला आम्ही अटक केली आहे. सदर आरोपी ज्यावेळी आम्ही त्याची अंगझडती घेतली असता किंवा त्याच्यावर छापा टाकला असता तो त्याच्याकडे 5 मोबाईल मिळून आले. त्यापैकी 3 मोबाईलमध्ये तो ऑनलाईन अकाउंटची कामं करत होता. आपल्याकडे जी कंप्लेंट आहे त्यामधील 15 लाख रुपये ज्याच्या अकाउंटवर गेले होते ते अभिलाष सिंग MP UPचा, त्याच्या नावाचं आधार कार्ड आणि इतर आयडेंटिटी कार्ड वापरून हा आरोपी अशी कामं करत होता. याबाबत आम्ही त्याला अटक करून पुढचा तपास चालू असून त्याला माननीय न्यायालयात सादर करणार आहोत. हजर करून त्याची पोलीस कस्टडी घेऊन पुढील तपास करणार आहोत. सदरची संपूर्ण कामगिरी आम्ही आमचे पोलीस आयुक्त Ravindra Singhal sir, joint CP sir तसेच क्राईम सर यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे DCP सायबरचे लोहित मताने सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः तसेच API Pandhare, police constable Rupesh Bharat आणि रुपेन सिंग यांच्या मार्फतीने आम्ही सदरची कारवाई केली असून त्यामध्ये एका फक्त आरोपीला अटक केली आहे, इतर आरोपींना अटक करणे बाकी आहे.